शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या पिकामध्ये नेमकं कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे की बुरशीजन्य रोग आहे, तर यामध्ये काय सिमिलॅरिटीज आहे हे तुम्ही या व्हिडिओमधून नक्की बघा. फार बारीक त्या ठिकाणी गोष्ट आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आता ह्यो जो टीप तुम्हाला दिसतो आहे हा त्या ठिकाणी कॅल्शियमच्या डेफिशियन्सीचा या ठिकाणी टीप आहे. कॅल्शियमची डेफिशियन्सी सिम्पटम आहे हे. हे कसं, जर आपल्या कांद्याची पात ही पिवळी न पडता डायरेक्ट जर वाळत असेल तर ही कॅल्शियमची डेफिशियन्सी असू शकते. आणि हाच पर्पल ब्लॉच किंवा बुरशीजन्य जो करपा आहे तो कसा ओळखू शकतो आपण, तर त्याचं सिम्पटम्स हे बघा, इथं दाखवतो तुम्हाला. जर अशा प्रकारे जर पात होत असेल, पिवळी पडून नंतर त्या ठिकाणी वाळणे किंवा वरच्या साईडनं खाली जास्तपर्यंत वाळत जाणे, हे पर्पल ब्लॉच किंवा करपा आपण याला म्हणू शकतो. तर ह्या दोन गोष्टी आहेत. याच्यात जर कंबाईनमध्ये जर आपल्याला यावर जर त्या ठिकाणी दोन्ही गोष्टींचं जर संगत नियंत्रण पाहिजे असेल तर आपण यासाठी नेटिओ किंवा कॅब्रिओटॉप हे एक बुरशीनाशक घ्या. नेटिओ जर घेतलं तर 10 ग्राम प्रति 20 लिटर पाणी, कॅब्रिओटॉप जर घेतलं तर 40 ते 50 ग्राम प्रति 20 लिटर पाणी याप्रमाणे घ्या. त्यामध्ये चिलेटेड कॅल्शियम घ्या, चांगल्या कंपनीचं कॅल्शियम ऑक्साईडसुद्धा घेऊ शकता. तर या दोन्हीचा आपल्याला एकत्रित मिश्रण करून त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. यामध्ये एक गरजेनुसार कीटकनाशक ॲड करू शकता. तर निश्चितच बुरशीजन्य करपा पण कव्हर होईल आणि कॅल्शियमची डेफिशियन्सी पण भरून निघेल. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.